सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक नुरूल अमीन भोकरे शेठ यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली मीडिया कम्युनिकेशनच्या मुख्य कार्यालयामध्ये सर्व संचालक आणि स्टाफ यावेळी उपस्थित होता. यावेळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये केक कापण्यात आला. यावेळी अन्य संचालक प्राध्यापक माधव बेटगिरी, त्याचबरोबर धनेश काका शेट्टी, मनोज भुरट हे संचालक उपस्थित होते. यावेळी सांगली मीडिया कम्युनिकेशनचे व्यवस्थापक राजेश नाथानी, माळीसाहेब, संतोष सावर्डेकर यांच्यासह स्टाफ मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी त्यांना अनेकांनी शुभेच्छा दिल्या.
भोकरे सेठ त्यांच्या वाढदिवसासाठी आपण सगळे एकत्र जमलोय आणि सेठ यांचा स्वभाव मी जसं त्यांना पाहतोय, म्हणजे मी नव्याण्णव दोन हजार साली पण बघत होतो आणि आता चौदा पासून आतापर्यंत दहा वर्ष पण बघतोय. एकदम शांत सावकाशपणे येऊन त्यांचं काम आणि ते अशा प्रकारचं असतं. शक्यतो कंपनीमध्ये ते सगळे पार्टनर असतील पण त्या चौघामध्ये सुद्धा अत्यंत शांत.
सगळ्यात जास्त शांत.
आता सरांनी सांगितलं की असं काही पंचेचाळीस मिनिटं झालं, ते मुळात मला पटत नाही, कारण सेठना असं बोलताना मी कधी पाहिलेलं नाही. त्यामुळे
पंचेचाळीस मिनिटातले साडे चव्वेचाळीस मिनिटं मीच बोलत होतो.
हा हे असं असणार. तर त्यामुळं सेठना ते त्यांच्या तब्येतीचं रहस्य कदाचित तेच असेल, ते शांत संयमी असतात आणि त्यांच्या इथून पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. त्यांना निरोगी आयुष्य लाभो आणि कंपनीमध्ये आणि त्यांच्या सर्वच व्यवसायात मोठी भरभराट हो, या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा.